लोकसभेची निवडणूक आचारसंहिता लागू होताच आता निवडणुकीत उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू झाली आहे. hingoli लोकसभेसाठी शिवसेनेकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत आहेत. यामध्ये hingoli लोकसभा मतदारसंघाबाहेरचे पण आहेत. वसमतचे आमदार डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख रामेश्वर शिंदे, पंडित शिंदेसह अनेक जण उमेदवारीसाठी इच्छुक असून पक्षश्रेष्ठीकडे यांनी उमेदवारी मागितली आहे. शेतकरी सेना जिल्हा प्रमुख रामेश्वर शिंदे यांनी पक्षाकडे उमेदवारी मागत मागील 15 वर्षात केलेल्या कामाची माहिती दिली. तर हेमंत पाटील हे नांदेडचे आमदार असून त्यांनी hingoli येथून लोकसभा लढवू नये आणि पक्षाने त्यांना तिकीट देऊ नये अशी स्पष्ट भूमिका शिवसेनेच्या एका गटाने घेतली आहे. लोकसभा उमेदवारीवरून शिवसेनेमध्ये दोन गट पडले असून ही गटबाजी आता चव्हाट्यावर आली आहे. हेमंत पाटील यांनी नांदेडच्या उमेदवाराला निवडून आणावा, हिंगोलीचे शिवसैनिक शंड आहेत का? hingoli येथे सेनेकडे अनेक चांगले उमेदवार असताना बाहेर जिल्ह्यातील हेमंत पाटील यांनी ही उमेदवारी का मागावी? हेमंत पाटील यांचे hingoli शिवसेनेत योगदान काय? असे अनेक प्रश्न शिवसेना शहर प्रमुख अशोक नाईक यांनी उपस्थित केले आहेत. निष्ठावान शिवसैनिकांच्या मागणीला जर पक्षश्रेष्ठींनी प्रतिसाद नाही दिला तर बंडखोरी करत उमेदवारी दाखल करणार असल्याचा इशारा hingoli शहर प्रमुख अशोक नाईक यांनी दिला आहे. शिवसेनेच्या एका गटाने हेमंत पाटील यांना केलेल्या विरोधानंतर आता शिवसेना पक्षश्रेष्ठी काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी रामेश्वर शिंदे, माजी सभापती बाजार समिती hingoli आणि संत नामदेव मंदिर जीर्णोद्धार समिती अध्यक्ष. hingoli लोकसभेसाठी मी पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि गेल्या 15 वर्षापासून शिवसेनेमध्ये सक्रिय असं काम करतोय. 2009, 2014 विधानसभेसाठी मी सुद्धा प्रयत्न केले होते, पण यावेळेस hingoli मतदारसंघ युतीमध्ये भाजपला असल्यामुळं, कळमनुरी आणि वसमत हे शिवसेनेला असल्यामुळं, या विधानसभेमध्ये भाजपचा आमदार असल्यामुळं मला इथं उमेदवार म्हणून राहता येणार नाही, म्हणून मी लोकसभेसाठी पक्षाकडे मागणी केलेली आहे. आणि या जिल्ह्यामध्ये संत नामदेवाच्या मंदिर जीर्णोद्धारामुळं प्रत्येक दारामध्ये मी लोकांसमोर गेलेलो आहे आणि बाजार समितीचा 1997 पासून असल्यामुळे बाजार समितीवर व्यापारी असेल, शेतकरी असेल, आजी माजी सरपंच असतील, चेअरमन असतील, त्यांच्याबरोबर जवळजवळ 20 वर्षापासून माझे पूर्ण या जिल्ह्यामध्ये संबंध आहेत. म्हणून या लोकसभेसाठी मी प्रबळ असा दावेदार उमेदवार होऊ शकतो आणि या जिल्ह्यामध्ये मी एकटा किती जरी उमेदवार असले, काँग्रेसचा राजीव सातव जरी असला तरी 50% मतदान या हिंगोलीच्या तिन्ही मतदारसंघामध्ये मी घेऊ शकतो. म्हणून मला पक्षाने उमेदवार द्यावी.
मी शिवसेनेचा शहर प्रमुख अशोक नाईक गेली 1986 पासून शिवसेनेची शाखा स्थापन करून आजपर्यंत एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे. आणि गेली 33 वर्षात मी बघितलेलं आहे, 1989 पासून ह्या hingoli विधानसभेनं प्रत्येक लोकसभा निवडणुकीत ज्यावेळेस निवडणूक व्हायची आणि रिझल्ट यायचा त्यावेळेस hingoli विधानसभा ही सर्वात जास्त लीड शिवसेनेच्या उमेदवाराला द्यायची. भले त्यावेळेस शिवसेनेचा उमेदवार जिंकलेला असला तरी आणि शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव जरी झालेला असला तरी hingoli विधानसभेतून शिवसेनेने कायम मताधिक्य राखलेलं आहे. आणि आज ह्या hingoli विधानसभेत गेल्या 29 वर्षापासून भाजपचा उमेदवार दिला जातो, तरीसुद्धा 2 वेळेस बळीराम कोटकर आमदार राहिले. आता ह्या 4 वर्षापासून तानाजी मुटकुळे आमदार आहेत, 15 वर्ष काँग्रेसचे भाऊ पाटील राहिले, तरीसुद्धा शिवसेनेने हा बालेकिल्ला असा लढवलेला आहे की इथं हिंगोलीचा नगराध्यक्ष आम्ही करून दाखवला, इथं जिल्हा परिषदचे आमचे मेंबर जास्त आहेत शिवसेनेचे, पंचायत समितीचे सदस्य जास्त आहेत, पंचायत समितीचे सभापती आमचे झालेले आहेत आणि भाजपचा आमदार असताना सुद्धा शिवसेनेचा हा बालेकिल्ला आम्ही शिवसैनिकांनी राखून ठेवला. प्रत्येक वेळेस कळमनुरीला खासदारकीची संधी मिळाली, हदगावला नांदेड जिल्ह्याला संधी मिळाली. आज जे उमेदवारी मागतायत नांदेडचे हेमंत पाटील, जे नांदेडचे आमदार सध्या विद्यमान आहेत, त्यांनी नांदेडमध्ये काम करून लोकसभेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मताधिक्याने निवडून आणायचं सोडून त्यांनी हिंगोलीत येऊन उमेदवारी मागण्याचं काही एक कारण नाही. इथं काय शिवसैनिक शंड आहेत का? इथं शिवसेनेचं एवढं कार्य मोठं असताना आपण तिकीट का मागता? आपण एक शिवसैनिक आहात, आपण शिवसेनेत राहून जिल्हा प्रमुख आमदार पण झालेले आहात. आपणास ही गोष्ट कळावयास पाहिजे की जिथं तुमची गरज आहे तो नांदेड सोडून ज्या लोकांनी तुम्हाला आमदार केलं, जिल्हा प्रमुख केलं, त्यांना सोडून तुम्ही हिंगोलीत कशासाठी येताय हेच आम्हाला कळत नाही. प्रत्येक वेळेस चर्चा होते की हिंगोलीतला खासदारकीचा उमेदवार राजीव सातव ठरवणार, आता चर्चा आहे हिंगोलीचा शिवसेनेचा उमेदवार अशोक चव्हाण ठरवणार. हे कशासाठी? का इथं माणसं नाही, इथं उमेदवार नाही? कधी कधी चर्चा अशी सुरू होती की मराठा उमेदवार पाहिजेत, मराठा उमेदवार पाहिजे तर मग डॉक्टर रमेश शिंदे कोण आहे? आपलं रामेश्वर शिंदे मराठा आहेत, डॉक्टर पंडित शिंदे मराठा आहेत, रुपालीताई पाटील गोरेगावकर मराठा आहेत. हिंगोलीत का मराठा समाजाचे उमेदवार नाहीत का? मग एवढं असताना सुद्धा आपल्यासारख्या मोठ्या पदावर पोहोचलेल्या माणसांनी हिंगोलीवर हक्क सांगणे म्हणजे हिंगोलीच्या शिवसेनेवर, शिवसैनिकांच्या कामावर पाणी फिरणं आहे. त्या हिंगोलीसाठी तुमचं योगदान काय? हिंगोलीसाठी आम्ही 25-25, 30-30 वर्ष आमच्या आयुष्याची दिली आणि एका निष्ठेने दिली. आज आमच्या रामेश्वर दादांनी 4 वर्षापासून घरदार सोडून संत नामदेव महाराजांसाठी घरोघर दारोदार या hingoli लोकसभा मतदारसंघात फिरून 6 कोटी रुपये वर्गणी गोळा करून संत नामदेवाचं मंदिर उभारलं. हे योगदान किती मोठं आहे. आज प्रत्येक सर्वसामान्य जनतेशी, वारकरी संप्रदायाशी यांचा संबंध आहे, नाळ जुळलेली आहे. 10 वर्षापासून शिवसेनेत राहून कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती पद त्यांनी घेतलंय, जिल्हा परिषद लढवली, आमदार ज्या ज्यावेळी सूची असतील आमदार निवडून आणला. एवढं कार्य असताना दुसऱ्या कोणताही उमेदवार जर दिला hingoli लोकसभेच्या बाहेरचा, तर नागेश पाटील आष्टीकरांचं हेच मत आहे, त्याच्यानंतर मुंदडा साहेब, डॉक्टर साहेब त्यांचंही हेच मत आहे आणि hingoli विधानसभेचं तेच मत आहे. आणि प्रकाश पाटील देवसरकर जे उमरखेडचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचं सुद्धा हेच मत आहे की तुम्ही hingoli लोकसभा मतदारसंघातलाच उमेदवार दिला पाहिजे, नसता होणाऱ्या परिणामाची जबाबदारी, होणाऱ्या शिवसेनेच्या बदनामीची जबाबदारी ही तुमच्यावर राहील, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो. आमच्या लोकसभेच्या बाहेरचा कोणी उमेदवार जर उभा राहिला तर हा शिवसेनेचा शहर प्रमुख अशोक नाईक, ज्यांनी 33 वर्षे एकनिष्ठपणे शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेऊन कोणत्याही पदाची अपेक्षा न बाळगता काम केलेला, त्या उमेदवाराच्या म्हणजे शिवसेनेच्या नाही बाहेरच्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल करून बाळासाहेबांना आणि शिवरायांना स्मरून सांगतो की त्याला माती झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही.